जय शिवराय. नाणे दरवाजाने गेल्यावर नागमोडी वळणे घेत रस्त्याने पुढे गेल्यावर एक सपाटी लागते. ही सपाटीची जागा म्हणजे मदारमोर्चा. मदारमोर्चा ही रायगडाची माची आहे. माची म्हणजे गडाची पहिली सपाटीची जागा. बालेकिल्ल्याखालील लांब पसरलेले पठार आणि मुख्य गडापासून कमी उंचीची बाजू. तर चला, आज आपण या माचीविषयी माहिती जाणून घेऊया.
माची म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय? गडा गडाचा जो आपण अभ्यास करतो त्या गडाच्या अभ्यासाच्या वेळेला आपल्याला प्रकार सांगता येतात. गडाच्या कोणत्या भागाला काय म्हणतात. गडाच्या बाहेर आल्यानंतर गडाचा हा निमुळता आलेला भाग म्हणून त्याला आपण गडाची माची म्हणतो. ह्याला मदारमोर्चा असं बोललं जातं. ह्याला मूळ ह्याला नाव. परंतु काय आलं की लेफ्टनंट रेमंड नावाचा एक अठराशे अठरा जो अधिकारी आला होता रायगड जिंकण्यासाठी, त्या लेफ्टनंट रेमंडनी काय केलं, ज्यावेळेला त्या गडाला वेढा पडला होता, रायगडला वेढा पडला होता, त्यावेळेला इथं काही अरब सैनिक होते. ते अरब सैनिक नमाज अदा करत होते आणि त्यावेळेला त्याला इथली बांग ऐकू आली. त्यावेळेला त्यांनी त्याच्या डायरी डायरीमध्ये लिहिलं की हा इथं मस्जिद आणि इथं मस्जिद मोर्चा, ह्याला नाव आहे मस्जिद मोर्चा. बघा, त्या ब्रिटिशांनी सांगितलं, आम्ही लगेच पुढं चालू केलं हा मस्जिद मोर्चा आहे म्हणून. काय त्याच्या आधी कुठल्याही कागदपत्रामध्ये मस्जिद मोर्चा हा शब्द वाचायला मिळत नाही अस्सल संदर्भामध्ये. परंतु अठराशे अठरा पासून पुढे सुरू झाला. तर दोनशे वर्ष झाल्यामुळे काय आलं, ते ग्राह्य मानलं गेलं. परंतु खऱ्या अर्थाने इथं आपल्या जे गड राहाळातील जे काही इथं आपले शिपाई होते त्यांनी इथं दोन दैवत स्थापन केले होते आणि एकाच पाषाणावरती आई झोलाई आणि आई सोमजाई दोन्ही एकाच ठिकाणी त्यांनी कोरले होते. आणि तो पाषाण आपल्याला आता शिरकाई देवीच्या पाठीमागे आपल्याला काय केलं, पाषाणमध्ये काही सैनिक असतील, मावळे असतील, त्यांनी सोमजाईचं पाषाण आणि रायगडवाडीमधले जे असतील त्यांनी झोलाईचं पाषाण, असं एकाच ठिकाणी झोलाई आणि सोमजाईचं त्यांनी पाषाण केलं. आणि तो पाषाण इथं होता.
परंतु नंतर काय झालं, हा गड ताब्यात गेला कुणाच्या, सिद्धीच्या ताब्यात गेला. त्याच्यानंतर पुन्हा मराठ्याच्या ताब्यात आला आणि शेवटला हा इथं किल्लेदार कोणता, शेख अबू नावाचा किल्लेदार होता, इथला रायगडचा किल्लेदार. आता शेख अबू हा कोण होता, अरब होता. आणि त्याच्या पदरी म्हणजे गड मराठ्याच्या ताब्यामध्ये, परंतु तो जो सरदार होता, जो किल्लेदार होता, तो अरब होता. साहजिकच त्याच्याकडे काही अरब सैनिक होते त्याच्या त्याच्या हाताखाली. आता साहजिकच त्या धर्माच्या असल्यामुळे नमाज म्हणा किंवा इतर काय म्हणा, परंतु ते म्हणतायत ते नमाज अदा करतात किंवा ते बांग देतात म्हणून तो मस्जिद मोर्चा होऊ शकत. आता मदार हा शब्द काय आहे, तर रायगडची मदार हा मोर्चा सांभाळतोय. म्हणजे मदार हा शब्द आपण तुम्हाला माहिती ना, मदार काय, आपलं आमची तुमच्यावरती मदार आहे, म्हणजे आम्ही तुमच्या संपूर्ण विश्वास राहतो. मग इथून अगदी थेट चित दरवाजापर्यंतचा जो परिसर आहे एका तोफेच्या टप्प्यामध्ये आहे बघा. तुम्हाला तिथून तोफ डागण्याच्या ऐवजी इथून तोफ डागली तर थेट तुम्ही चित दरवाजा, रायगडवाडी हा संपूर्ण परिसर तुम्ही काही क्षणामध्ये तुम्ही उद्ध्वस्त करू शकताय. त्याच्यामुळे इथली तोफ किंवा इथला मोर्चा हा अतिशय महत्वाचा मोर्चा होता, इथला महत्वाचा पहारा होता रायगडच्या संबंधित. जसं आपण मानगडच्या त्या दक्षिणेला बघितलं आपण, तिथे एक आपला एक पहारा आहे, तिथून थेट आपला बोरवाडी निजामपूरपर्यंतचा परिसर आपल्याला बघायला मिळतो. आता मस्जिद का नव्हती किंवा त्याचं पण कारण मी तुम्हाला सांगतो, मस्जिद मोर्चा काय ह्याला बोलू नये किंवा मस्जिद का बोलू नये. तुम्ही जर त्या बारकाईने तुम्ही त्या स्थळाचं तुम्ही निरीक्षण केलं तर तोंड कुठे आहे बघा, त्याचं जो मुख्य आहे ते कुठे आहे बघा, ते पूर्वेला आहे, बरोबर ना. मुस्लिम धर्मामध्ये कोणत्याही धर्मस्थळाचं प्रवेशद्वार हे पूर्वेला सापडत नाही, कारण आपण सूर्य उपासक, हिंदू काय आपण सूर्य उपासक. हिंदूंची बहुतांश मंदिरं यांची तोंड कुठे असतात, पूर्वेला असतात. त्याच्या उलट त्यांच्या धर्माचं पालन त्यांचं कुठे असतात, पश्चिमेला. सांगा पश्चिमेला कुठे एंट्री आहे का? हा साधा सुद्धा लॉजिक आहे, हा साधा सुद्धा तर्क आहे. मग इतिहास जितका कागदपत्रामध्ये आहे, मी तुम्हाला कालपासून बोलतोय, तितका तर्कामध्ये पण आहे. मग त्याचं मुख्य प्रवेशद्वार जर पूर्वेला नाहीये, पश्चिमेला काही चान्स नाहीये, ठीक आहे, समजा आपण इथं बोललो असतो, इकडून समजा येण्याचा प्रवेशद्वार संधी आहे, तसं पण नाहीये. मग जर त्या धर्मस्थळाला पश्चिमेकडून एंट्रीज नाहीये, कारण मक्का मदिना पश्चिमेला आहे, माहिती आहे ना तुम्हाला, त्याच्यामुळे सर्रास त्यांच्या सर्व धर्मस्थळांचं हे केलं तर ते पश्चिमेकडून केलं जातं मुख्यद्वार.
हा तर्क आपल्याला सांगता आला पाहिजे, आपल्याला पटवून देता आला पाहिजे. इथं मस्जिद नव्हती, फक्त काही क्षणापुरता त्यांनी आज काय ते त्यांची बांग दिली म्हणून काय तो संपूर्ण परिसर त्या धर्माच्या संपूर्ण ह्याच्यामधला होऊ शकत नाही. परंतु लेफ्टनंट रेमंड नावाच्या त्या अधिकाऱ्याने लिहिलं, त्या काळापुरता त्यांनी ते लिहिलेलं आहे. त्या अठराशे अठराच्या दरम्यान वेड्याच्या दरम्यान त्यांनी लिहिलेलं आहे. वेडा ज्या वेळेला पडला होता गडाला, त्यांनी तत्कालीन परिस्थितीचा उल्लेख फक्त केलेला आहे. त्याला जे दिसलं मस्जिद अदा करता नमाज अदा करता म्हणजे त्या ठिकाणी नक्कीच कुठले धर्मस्थळ असलं पाहिजे, पण ती मस्जिद असली पाहिजे, छोटीशी त्या काळात इमारत पण असली पाहिजे. कारण का तर उत्तर पेशवाईमध्ये बऱ्यापैकी स्वातंत्र्य सर्वांना होतं, परंतु सरधोपट आपण त्या ह्यांना त्याचं आपण नामकरण करू शकत नाही, त्यांना नाव देऊ शकत नाही, आपण त्यांना निश्चिती करू शकत नाही, स्थळ निश्चिती करू शकत नाही. त्याच्यामुळे हा आपल्या रायगडवाडी असेल, पाचाड असेल, चक्र निजामपूर असेल, इथल्या सैनिकांचं खऱ्या अर्थाने तळ होता, इथला मोर्चा होता. आणि मी जो काल तुम्हाला जी लढाई सांगितली दहा जानेवारी सतराशे चौतीसची, म्हणजे सरनोबत जावजी लाड खाली उतरले आणि इथला मदार मोर्चावरचा त्यांनी मदार मोर्चा उधळवून लावला. इथल्या शिपायांना, सिद्धीच्या शिपायांना त्यांनी हुसकावून लावलं, ते पळून गेले, इथून पळून गेले ते. आणि ते पळून गेले कुठं, तर वा वाळसुरे खिंडीकडे पळून गेले आणि वाळसुरे खिंडीतून ते खाली उतरले. तुम्हाला काल मी फक्त तिथं माहिती सांगितली, तुम्हाला आतला भूगोल आता इथं तुम्हाला भूगोल लक्षात येईल तुमच्या. सरनोबत जावजी लाडाने वरून बघितलं तर मराठ्यांची सरशी होते आणि हे बघून तो सरनोबत जावजी लाड खाली उतरले ससैन्य, म्हणजे सैन्य घेऊन ती बाहेर पडले. आणि इथला पहिला मोर्चा त्यांनी सिद्धीचा मोर्चा इथं इथपर्यंत सिद्धीचं सैन्य पोहोचलं होतं वेढा घालायला. मग इथला मोर्चा त्यांनी उधळून लावला आणि मग इथून मग त्याचा पाठोपाठ करत करत तिथपर्यंत गेले. वाळसुरे खिंडीतून, ती वाळसुरे खिंड तिथून पाठलाग करत खाली उतरले. परंतु तिकडं पाचाडच्या बाजूला भलं मोठं मराठ्याच्या सैन्याच्या आरोळ्या ऐकू आल्या, म्हणून ती पळपुटी जी काही सिद्धीचे सैनिक होते ते वळले कालकाई खिंडीकडे आणि कालकाईच्या खिंडीच्याकडे पाठलाग करत जाव जावजी लाड निघाले. परंतु कालकाई खिंडीमध्ये आधीच असलेली सिद्धीची चौकी, तिथले सैनिक आणि हे पळपुटे सैनिक हे एकत्र झाले आणि त्यांनी उलटून जावजी लाडांवरती आक्रमण केलं आणि त्यांना पूर्णपणे घेरलं. आणि घेरल्यानंतर त्याच्यामध्ये जावजी लाडांना वीरमरण आलं. जे काल तुम्ही जे आपण ते स्मारक बघितलं, आज ज्या तोफा बघतोय आपण, या तोफा काय वरून इथं आणलेल्या तोफा नाहीयेत, इथं असलेल्याच तोफा. इकडचा परिसर इकडचा परिसर हा संपूर्ण त्या तोफांच्या टाकूमध्ये आहे.
त्याच्यामुळं महादरवाजाला लगड करण्याच्या अगोदर पहिला सामना इथं होता व्हायचा. त्याच्यामुळं हा ही माची, हा मोर्चा हा रायगडच्या इतिहासामध्ये, रायगडच्या संरक्षण दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मोर्चा प्रकार झाला. आणि परंतु त्यांच्याकडे कुठलाही ऐतिहासिक पुरावे नाही की अमुकच ठिकाणी अमुकच आमचं हे आहे किंवा त्याला काही संरक्षण आहे किंवा त्याची काय सनद आहे किंवा त्या ठिकाणी काय इतर आहे, हे काहीच नाही आहे. त्यांची जी सनद आहे ते फार उशिराची सनद आहे, ब्रिटिश काळाची सनद आहे ती. शिवकाळ, शंभूकाळ, शाहूकाळ ह्याच्यामध्ये कुठलेही पुरावे नाही आहेत. परंतु काय म्हणतात, एक आपण म्हणतो ना की जो आर्किओलॉजीचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे अठराशे एकसष्ट नंतर ज्या वास्तूला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे ते काय काय समजलं जातं, काय म्हणतो आपण, संरक्षित स्मारक म्हणून समजलं जातं. आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे नासधूस करता येत नाही, त्याला गुन्हा दाखल होतो.